राजूंनी सांगितलं ते मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये एस ई बी सी प्रमाणपत्र, मगाशी ती मुलं आली होती.
हा काय कर ओके ओके ओके
मी आल्या आल्या इथून थेट फोन केले सचिवांना, थेट फोन केले गृह सचिवांना, त्याची मुदत वाढवून देण्यासंदर्भात पोलीस भरतीची, आणि त्याचबरोबर ते जे एस ई बी सीचे प्रमाणपत्र आहे हे तात्काळ त्यांना मिळाले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना आपण दिलेल्या आहेत.
टाळ्या.
निवडणुका असल्या तरी सुद्धा ज्यांच्या जीवाचा, ज्यांच्या खरं म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी हे सरकार उभं आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो, हा मुख्यमंत्री जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली आणि ते करून दाखवलं. दहा टक्के आरक्षण दिलं आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण दहा टक्के आरक्षण राजू विशेष अधिवेशन घेऊन दिलं. कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध लोक गेले, परंतु इम्पिरिकल डेटा आपण असा कलेक्ट केलेला आहे की प्रत्येक घराघरामध्ये जाऊन की मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध करून दाखवलंय. त्यामुळे कोर्टात गेलेल्यांना देखील कुठलाही स्थगिती मिळाली नाही आणि म्हणून हे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिलंय, ओबीसीला धक्का लावता न लावता दिलेला आहे, इतर समाजावर अन्याय न करता दिलेला आहे. कुणबी प्रमाणपत्र कधी मिळत नव्हती, कधीच पाहिली नव्हती, परंतु या एकनाथ शिंदेने, या मुख्यमंत्र्यांनी ते देखील देण्याचं काम सुरू केलं. आज आपण पाहतोय.
जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. प्रति माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. विषय बघा, मराठा समाजास एस ई बी सी प्रमाणपत्र तात्काळ मिळवून देण्यासाठी संबंधितांना आदेशित करणे व पोलीस भरतीची अंतिम तारीख मुदतवाढ करण्याबाबत. म्हणजेच मुदतवाढ करण्यासाठी हे पत्र देण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हे कोणाकडून देण्यात आलेलं आहे तर बघू शकता, चंद्रकांत उर्फ राजू रमाकांत नवघरे यांनी हे दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, बारा चार दोन हजार चोवीसला. कशासाठी तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जे फॉर्म भरण्याची तारीख आहे ती वाढवण्यासाठी. बघूया यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे. तर उपरोक्त विषयान्वये मराठा दहा टक्के आरक्षण लागू झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा तरुणांना एस ई बी सी प्रमाणपत्र अजूनपर्यंत मिळालेले नाही. त्यामुळे विद्यार्थी फॉर्मसुद्धा भरू शकत नाही आहे. सध्या महाराष्ट्रात सतरा हजार चारशे एकाहत्तर <coughs> पदांची पोलीस भरती चालू असून त्यासाठी अंतिम तारीख पंधरा चार दोन हजार चोवीस आहे, परंतु सदरील तारखेपर्यंत बऱ्याच मराठा तरुणांना एस ई बी सी प्रमाणपत्र उपलब्ध होऊ शकणार नसल्याने सदरील भरतीपासून ते वंचित राहू शकतात. तरी मराठा प्रवर्गासाठी दिलेले आरक्षण आणि त्यासंबंधी येणाऱ्या अडचणी तात्काळ दूर करून मराठा तरुणांना एस ई बी सी प्रमाणपत्र तात्काळ मिळवून देण्यासाठी शासकीय स्तरावर संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित करावे व पोलीस भरतीची अंतिम तारखेची मुदत वाढवून देण्यात यावी, ही नम्र विनंती. आपला स्नेहांकित चंद्रकांत नवघरे व्ही स स. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बारा तारीख आणि विद्यार्थी मित्रांनो, आता जर तुम्ही लेटेस्ट अपडेट जर पाहायची असेल तर साईट आता सध्याच्या परिस्थितीत मेंटेनन्सवर लागलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थ्यांनी घाबरायची गरज नाही, कारण की काही वेळातच ती सुरू होऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता फॉर्म भरण्याची तारीख वाढते की नाही वाढत, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी फॉर्म भरलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, वाट बघायची नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही आणखी अपडेट आली तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे टेलिग्रामची. आणि तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच या नंबरवर पाठवा, शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही तुमचा फॉर्म पाठवू शकता. स्क्रीनशॉटसुद्धा चालणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. धन्यवाद.